हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे आमची सुट्टी, म्हणजे काल आणि आज. आणि आज आम्ही चाललो आहे पनवेलला. कशासाठी ते तुम्हाला कळेलच, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. भेटू आपण मध्ये मध्ये. निघू आम्ही तर थोड्या वेळातच, कारण तिथे पोचायला आम्हाला जवळजवळ दोन तास लागणार आहेत. सो एवढ्या लांब कशासाठी चाललो आहे, काहीतरी स्पेशल कारण आहे त्यासाठी चाललो आहे. Mobile stand. आम्ही पोचलो इकडे, तर माझ्या मागे जे दिसते प्रितेश हेअर स्टुडिओ, तिकडे आम्ही आलो आहे. केसांचं मला स्मूथनिंग करायचं आहे आणि गौरवला हेअरकट करायचं आहे. सो इकडे का आलो ह्याचं पण एक रिझन आहे, ते नंतर सांगेन.
One day it will lose power.
तर इकडे आम्ही पनवेलला रसायनीला प्रितेश हेअर स्टुडिओमध्ये आलो आणि ह्यांची आणि आमची ओळख अशी म्हणजे दादरला हेअरक्राफ्टला हे होते. सो ट्रस्टवरती कोणतरी हवं म्हणून आम्ही all the way from Mumbai इकडे आलो आहे आणि केसांबद्दल रिस्क नाही घेऊ शकत. सो प्रोसिजर स्टार्ट करताना बघूयाच आपण. तर हा बिफोर लुक बघा माझ्या केसांचा. सो आफ्टर आपण बघूया, प्रोसिजर करताना पण बघूया. आता हेअर वॉश सगळ्यात आधी करून घेणार आहोत. केसांची हालत खूप हे झाली आहे.
लोक असते लोक.
आपल्या इकडचे लोक येतात का इकडे?
मोस्टली फिरायला वगैरे येतात ना इकडे, लोणावळा वगैरे गेले ना काय येतातच बरेच.
हम्म. तसंच असेल, एकदा ते सवय बसली ना मग.
बरेचसे आहेत ना असे, काय इकडे सॅटर्डे संडे असेल ना, सॅटर्डेला येणार असतील ना तर मॉर्निंगला इकडे येतात, पहिले करतात.
हम्म. हम्म.
आणि इथना मधना रोड गेलाय ना तो डायरेक्ट खोपोली आणि लोणावळ्याच्या तिथंच आहे ना तो, खोपोलीला डायरेक्ट बाहेर पडतो आणि एक वरती लोणावळ्याला गेलाय.
हम्म. अच्छा.
म्हणजे डायरेक्ट प्रॉपर तो खोपोलीतच जातो तो. मग ते इथना
खोपोली म्हणजे तू ते शिवाजी महाराजांचा पुतळा ते मेन तिथे तिथून येतो ना?
हा तिथं तिथं डायरेक्ट तिथंच, डायरेक्ट तिथंच बाहेर पडणार
म्हणून आम्ही पण इथेच एवढं मुंबईवरनं आलो.
तो, डायरेक्ट तिथंच बाहेर पडतो.
फर्स्ट वॉशनंतर आता हे फर्स्ट क्रीम ॲप्लिकेशन होतं आहे.
आता पूर्ण क्रीम अप्लाय करून झाली आहे, वॉश होईल, त्यानंतर बघूया.
तर क्रीम ॲप्लिकेशननंतर थोडा वेळ ठेवून ते असे चेक करतात की केस तुटला नाही पाहिजे, म्हणजे परफेक्ट ॲप्लिकेशन बसलं आहे. सो हे झालं आहे.
थोडासा थंड घेतो थोडा.
इथे आता सेकंड वॉश झाला आहे आपला करून.
हम्म.
आता हे डिटेलिंग बघा, आपल्या मानेखालचा जो छोटा केस असतो ना ते पण हे लोकं प्रॉपर स्ट्रेट करतात. आणि हे बघा असे छोटे छोटे पार्टिशन्स घेऊन हे प्रॉपर आता याला आयनिंग करणार आहेत. आणि हे प्रोसेस असते ही छोटे छोटे पार्टिशन्स घेऊनच करावी लागते. सो इथे प्रॉपरली आता आयनिंग होणार, त्यानंतर पुन्हा एकदा क्रीम अप्लाय होणार आहे. सो ही प्रोसेस थोडीशी लेंदी आहे, पण ह्यामुळेच आपलं जे स्ट्रेटनिंग स्मूथिंग असं परफेक्ट होतं. सो ही प्रोसेस इम्पॉर्टंट आहे.
सो हे बघा, आपलं ऑलमोस्ट झालेलं आहे पूर्ण केसांना आयनिंग करून. पुढचा जो भाग राहिला आहे तो इथे करत आहोत. बघा, ऑलमोस्ट झालं आहे. सो एक टचअप फायनल इकडे दिला जातो आहे पूर्ण केसांना. सो हा काहीसा लुक आहे पूर्ण केसांना आयनिंग करून झाल्यावरती. त्यानंतर अजून प्रोसेस आहे ती बघा काय असेल.
गौरवचा स्पा आणि हेअरकट बघा मस्त झालाय. टन वा, नाईस.
सो आता ह्या स्ट्रेट केलेल्या केसांवरती पुन्हा एकदा क्रीम अप्लाय होणार आहे. ते पण स्मॉल स्मॉल पार्टिशन्स घेऊन इथे आता क्रीम अप्लाय करतोय. बघा, सगळ्या केसांना क्रीम अप्लाय करून असे स्ट्रेट ॲप्रनला प्रॉपर ॲडजस्ट करून ठेवावे लागतात. तर इकडे थर्ड आणि फायनल वॉश करून केस ड्राय करून झालेत बघा, प्रॉपर सेट झालेत. हा आहे फायनल लुक. सो बघा किती परफेक्ट शाईन आणि परफेक्ट मस्त ब्लेंड झालेत केस. आणि हा बघा final look with shine and bounce. Length पण खूप छान झाली आहे. So my job is to now maintain this. खूप छान वर्क केलेलं आहे, परफेक्ट शाईन आलेली आहे. आणि मी मॅट्रिक्स प्रॉडक्ट यूज केला आहे आणि त्याच्यात शॅम्पू आणि कंडिशनर आता आपल्याला हेअर वॉशसाठी यूज करायचा आहे. तो तुम्हाला आवडल्यास तुम्हीसुद्धा नक्की व्हिजिट करा इकडे.
इथे माझं स्मूथनिंग कंप्लीट झालेलं आहे आणि क्रेडिट गोज टू हिम. त्याचं नाव आहे प्रितेश. ह्यांचं स्वतःचं स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ, पनवेलला रसायनी इकडे. आणि इकडे येण्याचं कारण पण तेच आहे, कारण की खूप वर्षांचा एक्सपिरियन्स यांचा आणि काम बघितलं आम्ही ऑनलाईन पण, यांना इन्स्टावर वगैरे तुम्ही फॉलो करू शकता. त्यांचा हँडल डिस्क्रिप्शनमध्ये देईन. सो हे बघा, रिझल्ट तुम्ही बघूच शकता. शाईन आली आहे प्लस लेंथ खूप छान, खूप छान काम केलं.
Thank you so much.
Thank you. निघालो आम्ही आता इकडनं प्रितेश हेअर स्टुडिओ पनवेल रसायनी येथे इथून निघालो. तर माझं अवतार दाखवते, अवतार म्हणजे लुक. पॅक करून जावं लागतंय कारण की भरपूर लांब जायचं आहे. हॅलो, आणि घरी आल्यावर पार्सल रिसीव्ह झालं आहे माझं पर्पलचं. सो आजचा दिवस एकदम मस्त आहे, कारण मस्त माझे हेअर स्मूथनिंग आणि प्लस माझं पर्पलचं पार्सल आलं. सो बघूया आपण ह्यात काय आहे. पार्सल मी ओपन करते माझं. काल ऑर्डर केलेलं आणि आज आलं पण. वा, पॅकेजिंग खूप मस्त आले आहे. सो हे जे फर्स्ट प्रॉडक्ट आलं आहे ते फेसेस कॅनडाचं कॉम्पॅक्ट मी मागवलं आहे. सो मला ट्राय करत होतं Faces Canada. Nice nice. Packaging ten on ten for packaging. नंतर ह्यात काय आहे का? हो, येस, ह्यात नाही, ह्यात काही नाही आहे, sorry. Then second parcel is this. हो, हे छोटी आली आहे साईज, पण ठीक आहे. Faces Canada three in one छोटी आहे. मी आधी वापरायची मेबेलिनचं टॉफी शेड. सो फेसेस कॅनडाचं मी ह्यावेळी शेड दिलं तर नाही आहे, पण सिलेक्ट करताना ऑनलाईन शेड होती. सो टॉफी टाईपच आहे. सो हे ट्राय करून बघायचं मला, चांगलं असेल तर नाही, पण महाग आहे थोडंसं. त्यानंतर माझा go to face wash tea tree, हा पण मला हवा होता कधीपासून. सो फेस वॉश आला आहे. त्यानंतर थर्ड प्रोडक्ट is हे आहे माझं रेनेचं मिडनाईट काजल. हे मला कधीपासून हवं होतं. It is one stroke kajal आणि हे खूप जास्त चांगलं आहे आणि कॉस्टली आहे, पण ठीक आहे, इन इन्व्हेस्ट तुम्ही ह्याच्यात करू शकता. आणि नंतर प्रोडक्ट आहे हे मी वापर आणि मला यूज करायचं होतं डर्माडॉकचं नायसिनामाइड टेन पर्सेंट फॉर जे आहे ना स्किनवरती, त्यासाठी फेस सिरम आहे हे. सो हे मी यूज करून बघणार आहे, वन वीकमध्येच फरक पडतो. सो हे एक आहे नायसिनामाइड. आणि त्यानंतर लास्ट प्रोडक्ट आहे आपलं हे टोनर आणि ब्राईटनिंग टोनर आहे राईस वॉटरचं. मी ह्यातलंच सेम माझं कालच संपलं, ऑरेंज यूज केलं विटॅमिन सीचं, तर ह्यावेळी मला राईस वॉटरचं ट्राय करायचं होतं. सो हे टोनर. सो झालं आहे माझं स्किन केअर मेकअपचं थोडंफार जे माझं संपलेलं ते मी मागवलं. सो तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर पर्पल डॉट कॉमवरून नक्की मागवा, खूप चांगला डिस्काउंट आहे. सो तुम्ही ब्युटी शॉपवरनं घ्यायला गेलात तर थोडंफार कॉस्टली पडू शकतं. इथे पण आहे म्हणजे ॲक्च्युअल रेट, पण तुम्हाला एक ten percent five percent discount मिळतंच मिळतं. सो नक्की ट्राय करा. तर आलो आहे आम्ही घरी, जेवण वगैरे झालं आहे. आणि बघा माझे केस पनवेलवरनं इथे येईपर्यंत पण एकदम व्यवस्थित, काहीही झालेलं नाही आहे माझ्या केसांना, एकदम प्रॉपर आहेत. सो तुम्हाला असं वाटत असेल की एवढा लांबून तुम्ही म्हणजे जाणार आणि करणार, मग येताना काय होईल वगैरे, पण काही होत नाही. प्रॉपर प्रिकॉशन घेतले तर सगळं व्यवस्थित होतं.
So this is a example. आणि thank you once again Pritesh for lovely work, खूप छान केलं आहे. सो नेक्स्ट टाईम तिकडेच आम्ही येऊ. आणि गौरवचे केससुद्धा खूप छान कापले आणि स्पा पण खूप छान झाला आहे, त्याला खूप आवडलं. नेक्स्ट टाईम तिकडेच पक्का. Thank you so much. So भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे PRAGA.